SG public school प्रस्तुत मतदार जनजागृती मोहीम 2024. सिन्नर विधानसभा 120 निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमाने. उपक्रम: 18 वर्ष पूर्ण नवमतदार यांचे मतदान करणे. मार्गदर्शक राज्य निवडणूक आयुक्त माननीय श्री उर्विंदर सिंग मदान साहेब. मार्गदर्शक जिल्हाधिकारी नाशिक माननीय श्री जलज शर्मा साहेब, भारतीय प्रशासन सेवा तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी नाशिक. मार्गदर्शक माननीय श्री रवींद्र भारदे साहेब, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, 120 सिन्नर विधानसभा मतदारसंघ तथा उपजिल्हाधिकारी नाशिक. मार्गदर्शक माननीय श्री सुरेंद्र देशमुख साहेब, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, 120 सिन्नर विधानसभा मतदारसंघ तथा तहसीलदार सिन्नर. मार्गदर्शक माननीय श्री राजेश डामसे साहेब, स्वीप नोडल अधिकारी तथा गटशिक्षण अधिकारी, पंचायत समिती सिन्नर. मार्गदर्शक माननीय श्रीमती मंजुषा साळुंके मॅडम, सहाय्यक स्वीप नोडल अधिकारी तथा शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती सिन्नर. मतदार जनजागृती अभियान अंतर्गत माहिती व शपथ घेताना प्राचार्य श्री SL Chaudhari sir, शिक्षक व विद्यार्थी वर्ग.
नमस्कार आजी आजोबा, कसे आहात तुम्ही?
एकदम छान आहोत आम्ही, चांगले आहोत.
तुम्ही इथे कसे काय? तुम्ही मतदान करायला नाही गेले?
मतदान करायला, कारण मतदाराला जाऊन काय करणार, काय मिळणार का?
बाबा बाबा, संविधानाने आपल्याला मतदान करण्याचा खूप मोठा अधिकार दिलेला आहे. या अधिकारामुळे आपण लोकशाही राष्ट्राचा कायापालट करू शकतो. आपण सर्वसामान्य नागरिक अनेक नवीन परिवर्तन घडवू शकतो. म्हणून मतदान करणे हे आपले कर्तव्य आहे. त्या कर्तव्याचे पालन करू म्हणून मी सांगते, आपल्या मताचे दान आहे लोकशाहीची शान. धन्यवाद.
आहे. मी नवमतदार आहे आणि मी योग्य मतदाराला
18 वर्ष पूर्ण झालेलो आहे आणि मतदान हा आमचा हक्क तर आहेच. तसंच आम्ही योग्य मतदान करून आणि कुठल्याही प्रकारची लाच मतदान करताना स्वीकारून घेणार नाही.
माझे नाव तुषार मनोज. मतदारालाच मत देऊ.
माझे नाव यश पटेल आहे. मी योग्य मतदाराला मत देईन.
माझे नाव प्रतीक बागुल आहे. मी योग्य मतदाराला मत देईन.
त्यानिमित्त विद्यार्थ्यांच्या मनात मतदानासंदर्भात कोणकोणत्या भावना आहे, कोणकोणत्या गोष्टी आहे किंवा मतदानाचे फायदे काय, तोटे काय, मतदानाच्या संदर्भात त्यांच्यामध्ये निर्माण झालेले प्रश्न याच्या संदर्भात आपण विद्यार्थ्यांना नाव सांग तुझं काय?
गडात आपला विकास व देशाचा विकास होण्यासाठी खंबीर नेतृत्वाची गरज आहे. त्यासाठी आपण मतदान.
मी कावेरी रोडगे. देशाला मेहनती नेत्याची गरज असते, आवश्यकता असते, म्हणून आपण योग्य मतांनी निवडून दिलं.
जाधव. आपण आपल्या आरोग्यासाठीच योग्य मतदान केले पाहिजे.
Hello, my name is Pawan Darade and I am just turned 18 years old, and I now have got the right to vote, and I'm going to vote. Because it's my right, and I ask all of you to vote for a person who is really deserving, and as I am going to vote honestly and never going to fall for any problems which will hinder my voting. Thank you.
आपला व आपला विकास करण्यासाठी गंभीर नेतृत्वाची गरज असते, त्यासाठी मतदान.
मेरी आप सभी से विनती है कि आप सभी मतदान करें. धन्यवाद.
स्टार्ट.
नमस्कार, माझे नाव कावेरी बाळासाहेब दोडके. देशाला मेहनती नेत्याची आवश्यकता असते, गरज असते, म्हणून आपण योग्य पद्धतीने मतदान केले.
माझं नाव ओम आहेर आहे. मी मतदार आहे आणि मी कोणतीही लाच घेणार नाही याची मी दक्षता घेईल आणि योग्य मतदाराला निवडून देईल. धन्यवाद. माझं नाव ओम आहेर आहे. मी नवमतदार आहे आणि मी योग्य मतदाराला निवडून देईल हीच.
मी रोहन शिरसाट. मी 18 वर्ष पूर्ण झालेलो आहे आणि मतदान हा आमचा हक्क तर आहेच, तसंच आम्ही योग्य मतदान करून योग्य व्यक्तीला निवडून देऊ आणि कुठल्याही प्रकारची लाच मतदान करताना स्वीकारून घेणार नाही.
माझे नाव तुषार मनोज बडगुजर आहे. आम्ही योग्य मतदारालाच मत देऊ.
माझे नाव यश पटेल आहे. मी योग्य मतदाराला मत देईन.
माझे नाव प्रतीक बागुल आहे. मी योग्य मतदाराला मत देईन.
मतदाराला नाही रे. Hello everyone, myself Rohan Shirsat. I'm 18 years of age and today we are on the first step of conducting our one of the most valuable asset provided by the Constitution, that is our voting eligibility criteria. Now, as I'm 18 years old, I'm qualified for voting and it is my great responsibility to elect a better member for the government and the society, which will surely have a good impact in every sector of the society. Thank you.
नमस्कार, माझं नाव ओम आहेर आहे. मी मतदार आहे आणि मी कोणतीही लाच घेणार नाही याची मी दक्षता घेईल आणि योग्य मतदाराला निवडून देईल.
धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव कार्तिकी करंडे. मतदान करणे हे आपल्या गरजेचे आहे, कारण की समाजाचे नेतृत्व करण्यासाठी आपल्या जबाबदार व चांगल्या व्यक्तीची गरज असते. त्यामुळे आपण मतदान केले पाहिजे.